रामकृष्ण हरी. कधी कधी बघा असं होतं की आपण इतकं वैतागतो, वैफल्यग्रस्त होतो, अगदी इतका ताण येतो आपल्या शरीरावरती, आपण इतकं निगेटिव्ह होतो की आपल्याला असं वाटतं कुठला आलाय देव आणि कुठला आलाय काय, हे रोजचंच माझ्या आयुष्यात आहे आणि त्याचं बघा किती चांगलं झालं, पैसा हे सर्वस्व आहे आणि कुठलं आले काय, हे मला रोज असं दुःख यातना अशा भोगाव्या लागतात आणि कुठलं काय आणि कुठलं काय. आणि मग त्यातून माणूस व्यसनाधीन होतो किंवा मग दुःखी होतो किंवा मग कुणाशी नीट बोलत नाही, कुठल्या देवावरती श्रद्धा राहत नाही आणि सतत त्याच्यामध्ये एक दुसऱ्यांच्या प प्रती नफरत किंवा अशी त्रासदायक स्थिती निर्माण होते आणि मग तो सगळे निगेटिव्ह विचार त्याच्या पुढं नाचायला लागतात. मग अशी वेळ काय येते माणसावरती? मग तो खूप कुठल्या तरी देवाची भक्ती करत असतो, खूप त्याच्याकडं ज्ञान असतं, पण अशी वेळ काय येते? यासाठी एक फार मोठा सिद्धांत आहे की ब्रह्मांडामध्ये दोन गोष्टी नेहमी कार्यरत असतात. आपल्याला माहिती आहे दोन गोष्टी कशा विरुद्ध असतात एकमेकाच्या, जीवन मरण, आकाश पृथ्वी, अशा कुठले सुख दुःख, स्त्री पुरुष, असे बघा कुठलीही गोष्ट घ्या की दोन गोष्टीमध्ये हे ब्रह्मांड विभागलेलं आहे. आणि ज्या वेळेला ह्या दोन गोष्टी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या सतत आपल्या सभोवताली किंवा आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये त्या अटॅक करत असतात एखाद्या व्हायरसप्रमाणे. मग कशा अटॅक करतात त्या? ज्यावेळेला आपण एखाद्या भक्तिमय वातावरणातून असं चाललेलो असतो, कुणाचं एक नाही दोन नाही काही नाही, आणि अशा अचानक अशी एखादी स्थिती निर्माण होते की काहीतरी मोठं विघ्न आपल्यावरती येतं आणि मग आपण त्या गोष्टीपासून थोडंसं बाजूला जातो आणि मग अशी मगाशी सांगितलं ती त्याच्या मनामध्ये त्या गोष्टी मग निगेटिव्ह शक्ती प्रचंड निर्माण करतात. हे घडण्यासाठी नेमकं काय घडतं किंवा नेमकं कारणीभूत काय ठरतं? तर मग हे घडण्यासाठी ही ज्या दोन शक्ती असतात, एक इकडं पॉझिटिव्ह आहे इकडं निगेटिव्ह आहे, ह्या दोन्ही शक्ती रोज आपल्या शरीरावरती मनावरती ज्या आघात करत असतात मग आपण त्या शक्तीचा सामना कसा करायचा? किंवा सतत जर आपण म्हटलं पॉझिटिव्ह सगळं घडावं माझ्या जीवनात रोज सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत किंवा आयुष्यभर, तर असं घडत नाही. कुठली ना कुठली समस्या घेऊन माणूस हा जगत असतो आणि प्रत्येकाला आपली समस्या ही भयंकर वाटत असते. दुसऱ्याची समस्या तो म्हणतो त्याची एवढी काही वाईट नाही, पण त्याच्यापेक्षा माझी फार भयंकर आहे. आणि मग किती जरी कंट्रोल केलं मनावरती, काय पैसा कामाचा आहे काय नको, तरी ती एक शक्ती त्याच्या अंगात संचारते. काय तू दळिंद्र्यासारखं आयुष्यभर काढणार, काहीतरी कर, कुठलं आले काय, दोन पैसे चांगले जवळ असले तर जरा व्यवस्थित मला सगळं आनंद सुख प्राप्त होईल. अशा पद्धतीनं ती शक्ती आपल्यामध्ये प्रवेश करत राहते. आपण वास्तुशास्त्रामध्ये वास्तू कशी असावी, कुठल्या दिशेला असावी, कुठलं तोंड काय, कोपरे बिपरे सगळं काही ते बघत असतो. नाव कुठलं ठेवायचं मुलाचं, ग्रह शांती हे सगळं बघत असतो जीवनात. तरीसुद्धा आपण म्हणतो सगळं केलं काय उपयोग झाला नाही, सगळं बे की बे माझ्या जीवनामध्ये हे सगळं नशिबात आलेलं आहे की काय माझ्या वाढलेलं. त्यावेळेला मग सगळं बघितलेलं असतं आपण, सगळं पत्रिका बघितलेली असते. वास्तुशांतीच्या वेळेला सगळ्या वास्तुशांती विधिवत यथायोग्य पार पाडलेली असते. मुलांना चांगलं शिक्षण सगळं सगळं पार पडत असतं, पण काहीतरी असं विघ्न येत राहतं. याचा अर्थ आपण बाह्य जगाचा प्रवास नेहमी करत असतो, पण अंतर्मनाचा प्रवास आपण करत नाही. कारण अंतर्मन आपलं स्ट्रॉंग बनवायसाठी आपल्याला अशी एक कुठली तरी आपल्याकडे शक्ती पाहिजे की ज्या वेळेला निगेटिव्ह शक्ती आपल्यावरती आक्रमण करते त्यावेळेला असं एखादं अँटीबायोटिक्स आपल्याकडं पाहिजे स्ट्रॉंग, की त्या निगेटिव्ह शक्तीला आपण असं विरोध करू किंवा तिच्यावरती असा तुटून पडू. आपल्या शरीरातल्या पेशी, पेशी म्हणजे शरीराच्या पेशी नाही, मानसिक पेशी. तर असं कुठलं औषध आहे? तर एकमेव औषध आहे. तुम्ही म्हणाल परत तुम्ही ज्ञानेश्वरीवरती आला, तर ज्ञानेश्वरीशिवाय यावरती दुसरं औषध काही नाही. आणि जर तुम्हाला नसेल ज्ञानेश्वरी वाचायची, नसेल कुठल्या देवाला भजायचं, तरी पण तुमच्या मनामध्ये ज्यावेळेला एक अशी वेळ येते की तुम्हाला कुणाचंच खरं वाटत नाही, कुठल्या देवावरती तुमचा विश्वास राहत नाही, तुम्हाला सगळं निगेटिव्हच दिसत राहतं. कारण त्यावेळेला तुमच्या शरीरावरती त्या निगेटिव्ह शक्तीनं फार मोठं प्रभाव किंवा कमांड केलेलं असतं. मग अशी निगेटिव्ह शक्ती मंत्र तंत्र किंवा कुठल्या लिंबू नारळ काही करून तेवढ्यापुरतं समाधान देते. पुन्हा चार दिवसांनी एखादं कसं आजार, आता डायबिटीज सायलेंट किलर आहे, तेवढ्यापुरता बरा झाल्यासारखा वाटतो, थोड्या दिवसानंतर परत डोकं वर काढतो. असे जे आजार असतात की जे लवकर बरे होत नाहीत, सायलेंट किलर म्हणून त्याला घोषित केलं जातं. जर आपण वेळीच ह्या दोन शक्ती निगेटिव्ह पॉझिटिव्ह याचा जर विचार नाही केला आणि निगेटिव्ह शक्तीचा जर प्रभाव आपल्यावरती जास्त पडला तर ह्या सायलेंट किलरसारखं मग आपलं मन आणि आपल्या ताब्यात राहत नाही. मग यातून फार अनुचित प्रकारसुद्धा घडू शकतात. खूप त्रासदायक घटनासुद्धा घडलेल्या आहेत निगेटिव्ह शक्तीचा प्रभाव जास्त वाढल्यामुळं. आणि प्रसंगही कसे घडतात, तो माणूस नाटक करतो असं काही नाही, प्रसंगही त्या पद्धतीचे घडत राहतात. मग अशा वेळेला जर खरंच स्ट्रॉंग बनायचं असेल आपल्याला, त्याच्याशी आपल्याला फाईट करता आली पाहिजे असं वाटत असेल तर ज्ञानेश्वरांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी जर आपण समजावून घेतल्या, भलं आता मला उद्या दहा हजार रुपयाची गरज आहे, ज्ञानेश्वर महाराज काही दहा हजार रुपये देणार नाहीत, पण ते दहा हजार रुपये तुमच्याकडं देण्यासाठी किंवा त्या तुम्ही नाही दहा हजार एखाद्या व्यक्तीचे देऊ शकला तरी तुम्हाला त्या प्रसंगातून सावरण्यासाठी एखाद्यानं अपमान केलेला आहे, एखादा बोललेला आहे, एखाद्यानं शिवी दिलेली आहे, तुम्ही काही त्याचं पैसे देत नाही म्हणून, तर त्या प्रसंगातून तुम्हाला स्ट्रॉंग बनवण्यासाठी ज्ञानेश्वरी नक्की उपयोगी पडेल. हे शास्त्र फारच सखोल आहे, ज्याला समजलं तो या निगेटिव्ह शक्तीवर प्रहार करून पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये प्रवेश करू शकतो. रामकृष्ण हरी. नवीन एक व्हिडिओ आहे पण हा पण तुम्हाला हा नक्की उपयोगी पडेल. नुसतं देवदेव धर्मधर्म करून चालणार नाही. अशाही व्हिडिओची एक मानसिकता तुमची स्ट्रॉंग करण्यासाठी ज्ञानेश्वरी तुम्हाला वाचावीच लागेल. रामकृष्ण हरी.